निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
महाराष्ट्र पोलीस दलातर्फे दिले जाणारे पोलीस महासंचालक पदक यावर्षी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये काम करणाऱ्या पोलीस हवालदार दीपक साबळे, प्रदीप वारे, अक्षय नवले यांना देण्यात आलंय. पुणे स्थानिक गुन्हे शाखेच्या या पोलीस कर्मचाऱ्यांना हे पदक देण्यात आलंय. महाराष्ट्र पोलीस दलातर्फे दिलं जाणारं मानाचं पोलीस महासंचालक पदक यावर्षीचं दीपक साबळे यांना मिळाले. सदर टीमने गुन्हे शाखेमध्ये काम करत असताना अनेक गुन्ह्यांची उकल केलेली आहे. पिंपरखेड महाराष्ट्र बँक दरोडा, मोठमोठे दरोडे, अनेक खून, अनेक जबरी चोऱ्या यांसारख्या अनेक गुन्ह्यांची उकल करून आरोपींना अटक केलेली आहे. प्रसिद्ध गायक सिद्धू मुसेवाला खुनातील संशयित आरोपी संतोष जाधव याला गुजरात येथून महाराष्ट्रातून महाकाळ उर्फ सिद्धेश कांबळे याला अटक करून त्याची संपूर्ण टोळी पकडून त्यांच्याकडून एकूण पंधरा पिस्टल जमा केल्या होत्या. याच कार्याची दखल घेत महाराष्ट्र पोलीस दलातर्फे सदर टीमला पोलीस महासंचालक पदक देऊन गौरवण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांची ही दमदार कामगिरी आहे आणि या कामगिरीमध्ये महत्त्वाचे ठरलेले शिलेदार आहेत पोलीस हवालदार दीपक साबळे तसेच संदीप वारे, अक्षय नवले हे आहेत. Rajsatta News bureau, Pune.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.